निवड एका किल्ल्याचं मौन. एक भावनिक, वास्तवदर्शी व प्रेरणादायी कथा. स्थान महाराष्ट्रातील एक प्राचीन किल्ला. काळ इंग्रजांच्या राजवटीनंतरचा प्रारंभिक काळ. एका उबदार सकाळी सूर्यकिरण प्राचीन दगडी तटबंदीवर आपली साखळी फुटवत होते. त्या किल्ल्याचे दरवाजे अजूनही सकाळी उघडले गेले नव्हते. गावकऱ्यांच्या दृष्टीनं हा किल्ला म्हणजे सत्तेचं प्रतीक होतं, अभिमानाचं प्रतीक. पण काहींसाठी हा किल्ला होता नाकारलेपणाचं प्रतीक. त्या दिवशी डोंगर उतरत एक ताफा येत होता. मधोमध चालत होता बाबासाहेब. वयाने अजून तरुण, पण डोळ्यात इतिहासाची जाणीव आणि भविष्याचा निर्धार. त्यांच्यासोबत होते काही अनुयायी, थोडे जास्तच शांत. जणू समोर उभ्या असलेल्या कोटाचे दरवाजेच त्यांना अडवणारे नव्हते, तर शतकानुशतकांची भेदभावाची भिंत त्यांच्यासाठी अजूनही जिवंत होती. आम्हाला किल्ला पाहायचा आहे, बाबासाहेब ठाम शब्दांत म्हणाले. दरवाजावरच्या शिपाई गोंधळला. किल्ला? पण त्याच्या चेहऱ्यावरचा भाव बाबासाहेबांनी वाचला. आम्ही कोण आहोत हे माहीत आहे, तरी तुम्ही आले आहात. शिपाईनं हवालदिल होऊन वर रिपोर्ट दिला. काही वेळात एक अधिकाऱ्याची एंट्री झाली. चेहऱ्यावर अधिकार, पण मनात संकोच. आम्ही तुम्हाला किल्ल्यात प्रवेश द्यावा का हे आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे विचारतो, असं म्हणून तो निघून गेला. प्रवेशाची परवानगी मिळाली, पण एक अट लावण्यात आली. तुम्ही किल्ल्यात येऊ शकता, पण कुठल्याही हौदाला, माठाला किंवा पाण्याच्या ठिकाणी हात लावू शकणार नाही, याचं तुम्ही अभिवचन द्यावं लागेल. सगळ्या अनुयायांमध्ये एक संमिश्र भावना, राग, दुःख, लाज, पण शांतता. त्या शांततेला बाबासाहेबांनी तोडले. आपण जाऊ, कारण हा किल्ला आमचा देखील आहे. फक्त आम्ही त्यातलं पाणी पिऊ शकत नाही, याचा अर्थ असा नाही की इतिहासात आमचं स्थान नाही. किल्ल्याच्या आत जाताना बाबासाहेबांची नजर पडली एका प्राचीन पाण्याच्या हौदावर. त्यावर सूर्यप्रकाश सोनेरी प्रकाश झोत टाकत होता. हे पाणी हजारो लोकांनी पिलं असेल, पण एका जातीच्या नावावर त्याचं पावित्र्य ठरवलं गेलं. ते पुढे चालू लागले. किल्ल्याच्या भिंती, शस्त्रागार, राजमहाल सर्व पाहत होते. पण सर्वत्र एकच जाणीव, आपण पाहू शकतो पण स्पर्श करू शकत नाही. शेवटी एका चौकटीत उभे राहून बाबासाहेब थबकले. समोर एका पाणघड्याजवळ एक बालक खेळत होतं, उच्चवर्णीय कुटुंबातील. बाबासाहेबांच्या नजरेनं त्याला पाहिलं. याला पाणी प्यायला कोणी थांबवणार नाही आणि आपल्याला फक्त नावावरून. तिथल्या अधिकाऱ्याला बाबासाहेब म्हणाले, ही अट आम्ही मान्य केली कारण आम्हाला इतिहासाचा आदर होता.
पण लक्षात ठेवा, भविष्याचा इतिहास आमच्यामुळे घडील आणि तो कधीच कोणाच्या जातीवर आधारित असणार नाही. त्यानंतर त्या किल्ल्यात प्रवेश करणारा प्रत्येक व्यक्ती कुठल्याही जातीचा असो, त्याला कोणत्याही पाण्याच्या घड्याशी स्पर्श करण्यास प्रतिबंध राहिला नाही. पण तो दिवस, तो अभिवचन काळाच्या भिंतीवर कोरून ठेवला गेला. कथेमागील संदेश. या कथेद्वारे आपण एक सामाजिक वास्तविकता समजून घेतो, जिथे एका व्यक्तीने स्वतःला झुकवून इतिहास घडवला, जेणेकरून पुढच्यांना मानाने जगता यावं. जय भीम, नमो बुद्धाय.